नमस्कार मित्रांनो, आज मी एक राजकीय व्हिडिओ सादर करीत आहे. आज मी महाविकास आघाडी व वंचित बहुजन आघाडी हे पक्ष दोन्ही एकत्र लढणार की नाही याविषयी जी संदिग्ध परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यावर मी थोडक्यात चर्चा करणार आहे आपल्याबरोबर. माध्यमातून अनेक संभ्रमात पाडणाऱ्या बातम्या आपल्या कानावर येत आहेत की महाविकास आघाडी व वंचित बहुजन आघाडी एकत्र येणार नाहीत किंवा त्यांचे निवडणुकीत मिळणाऱ्या जागांविषयी एकमत होत नाही आहे किंवा जागा वाटपाच्या निर्णयामध्ये बाळासाहेब आंबेडकरांना बोलवलं जात नाही आहे, त्यांना न बोलवता जागा वाटपांविषयी चर्चा होत आहे. अशा अनेक अफवा पसरवणाऱ्या बातम्या आपल्याला सोशल मीडियातून किंवा टीव्हीच्या बातम्यांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला येत आहेत. तरी मला या व्हिडिओच्या माध्यमातून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून महाविकास आघाडीतील उबाठा, शरद पवार गटातील नेत्यांना व काँग्रेसमधील बड्या नेत्यांना विनंतीपूर्वक मला असे सांगावेसे वाटते की तुमचे राजकीय पक्ष हे सध्या फुटलेले आहेत, त्यामुळे तुमची राजकीय ताकद ही कमी झालेली आहे आणि जर तुमच्या पक्षांना पूर्वीचे स्थान किंवा पूर्वीचे वैभव प्राप्त करून घ्यावेसे वाटत असेल तर मला एकत्र लढलेच पाहिजे व वंचित बहुजन आघाडीला बरोबर घेणं ही सध्याची काळाची गरज आहे असं मला वाटतं. त्यामुळे महाविकास आघाडीतील त्या तीनही महत्त्वाच्या पक्षातील नेत्यांनी समजूतदारपणा घेऊन वंचित बहुजन आघाडीला पाच ते सहा जागा सोडाव्या लागतील. पाच ते सहा जागा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर दिल्या तर हे शहाणपणाचं होईल, कारण आज त्यांच्याकडे जवळजवळ सहा टक्क्यापेक्षा जास्त मतदान आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तर महाविकास आघाडीच्या भविष्यासाठी, वंचित बहुजन आघाडीच्या भविष्यासाठी व देशाच्या लोकशाहीच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून पाहिले तर महाविकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीने एकत्र लढलंच पाहिजे, हे देशासाठी योग्य ठरेल. अन्यथा आपण जर वेगवेगळे लढलात तर आपल्या बऱ्याचशा सीट या निवडणुकीत पडतील, ही काळ्या दगडावरची रेघ आहे असं मला वाटतं व त्याचा सरळ फायदा बीजेपीला होईल. तरी मोदींना घालवायचे असेल व बीजेपी आर एस एसची जर सत्ता घालवायची असेल तर आपल्याला एकत्र लढलेच पाहिजे, तरच आपल्या जास्तीत जास्त जागा निवडणुकीत येतील हे आत्ताच्या सर्वेक्षणातून आपल्याला कळतंय. तर मी शेवटी असं सांगतो, देशातील फॅसिझम व ब्राह्मणवाद जर आपल्याला संपवायचा असेल तर आपल्याला एकत्र लढावंच लागेल आणि एकत्र यावंच लागेल. म्हणून मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून उबाठामधील माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय शरद पवार साहेब, माननीय नाना पटोले साहेब यांना मी विनंतीपूर्वक सांगत आहे की साहेब प्लीज तुमचे पर्सनल इगो आहेत, छोट्या मोठ्या ज्या मानापमानाच्या गोष्टी आहेत ह्या बाजूला ठेवून एकत्र लढा. व ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब व त्यांच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की या छोट्या मोठ्या बालिश गोष्टीमुळे युतीमध्ये अडथळे आणू नका, एकत्र या. कारण जर आपण एकत्र लढलात तर आणि तरच सर्वसामान्यांची सत्ता या देशात येऊ शकते असं मला वाटतं. आणि तुम्ही जर एकत्र आलात तर तर तुमचा प्रचार आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून करू, जमिनीवर उतरून तुम्हाला प्रचारासाठी मदत करू. तरी प्लीज आपण माझ्या आव्हानाला जर आपण विनंतीपूर्वक प्रतिसाद दिला तर खूप बरे होईल, कारण ही आत्ताची जी वेळ आहे ही आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला विनंती करत आहे, जर महाविकास आघाडी व वंचित जर एकत्र येऊन तुम्ही जर नाही लढलात तर याच्यामध्ये मतांमध्ये विभागणी नक्कीच होणार आणि ह्याचा फायदा बीजेपीला, अन्य पक्षांना याचा फायदा होईल. परत देशामध्ये अराजकीय परिस्थिती निर्माण होईल, हे आपण लक्षात ठेवा. जर तुम्ही एकत्र नाही आलात आणि जर काय गडबड केलात तर मात्र आम्ही तुमच्याविषयी जाहीरपणे बोलू, एवढं मी या माध्यमातून सांगतोय. कारण याच्यामध्ये तुमचं नुकसान तर आहेच, परंतु आमचं सर्वसामान्य नागरिकांचं आणि ह्या देशाचं, लोकशाहीचं खूप मोठं नुकसान होईल, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून मी विनंती करत आहे की आपण एकत्र येऊन लढावं, समजूतदारपणे जागा वाटप करावी आणि येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जावं, अशी मी परत एकदा आपल्याला विनंती करतो. आणि मी हे आपल्याला पोटतिडकीने यासाठी सांगतोय की ही एक आपल्याला शेवटची संधी आहे आणि जर ही संधी आपल्या हातातून निघून गेली तर परत परत कधीही आपल्याला संधी मिळणार नाही, याचा आपण विचार करावा व आपण एकत्र येऊन ही निवडणूक लढवावी. नक्कीच आपले जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील. तर मित्रांनो, मी हे थोडक्यात केलेले राजकीय विश्लेषण जर आपल्याला पटत असेल तर आपण नक्की याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भीम.